दादा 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 दादा
तुम्ही सरका हो, सरका जरा सरका हो, तुम्ही सरका हो.
हम तुम्हारे साथ हैं.
चला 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 चला. आपल्या गाडीपाशी थांबायचं आहे. पत्रकार, छायाचित्रकार आपले व्हिडिओ नक्कीच घेतील. आपल्या रिक्षापाशी सर्वांनी थांबावं अशी पुन्हा एकदा विनंती आहे. सोलापूर शहर जिल्हा जाहीर पाठिंबा, जाहीर पाठिंबा, जाहीर पाठिंबा. सर्व रिक्षा चालक मालकांचं पुन्हा एकदा आभार आहे. काही सर्वांनी एवढ्या मोठ्या संख्येने येऊन ताईंना जाहीर पाठिंबा दिल्याबद्दल पुन्हा एकदा सर्व रिक्षा चालक मालक संघटनेचं पुन्हा एकदा आभार आहे. धन्यवाद.
बस बस, प्लीज प्लीज. तुम्हाला एवढ्या वेळ थांबायला लागलं त्याबद्दल क्षमा. एक महिना आपल्याला प्रचार करायचा. चला चला चला, प्लीज कॅमेरा प्लीज.
नावाचं जय जयकार करून ताईला भरपूर मतं निवडून आणायचं आपलं काम आहे. शिंदे साहेब ताई ही पहिल्यापासून आहे. सध्या ताई मला ओळखत नाही, ती हा भाग वेगळा आहे, पण ती रिक्षा भरून खरं माझ्यामुळे झाले. मी दिल्लीला जाऊन साहेबाला हात जोडलेत, आमच्या एक रिक्षावाल्याचं घर बसवा. त्यावेळेस हे बसवलं तर त्यांनी म्हणजे ताईकडे प्रस्ताव ठेवा. मग ती चोपड्याच्या माध्यमात ती बांधलं, ती काय तर थोडा व्यत्यय आला, हा भाग वेगळा. परंतु आज ताईच्या मागे आपण उभा राहणं गरजेचं आहे की ज्यावेळेस आपल्याला लायसन काढायला जावं लागते संपल्यावर, त्यावर दुसऱ्यांदा टेस्ट देऊन आपल्याला करावं लागते. जे सतराशे रुपये त्याची सगळी फी होती, आज तिथं आपल्याला एजंट मार्फत साडेसहा लाख साडेपाच लाख इथपर्यंत रक्कम मापावं लागते. तर त्याच्यावर आपलं नियंत्रण आणायचं आहे. जर भाजप सरकार पुन्हा आलं तर आपल्याला सगळं सोडावं लागतं. त्याने स्वतःची बायको सोडली, आपल्याला बायका देखील सोडावं लागते. माफ करा, माझं एवढंच म्हणणं आहे.
ज्या टायमाला परमिट जे चालू झालं, आताची सरकार दहा हजार रुपये परमिटची फी घेतो. ज्या टायमाला ताई स्टार्टला परमिट चालू केले त्या टायमाला एक रुपया न घेते आमच्या रिक्षावाल्याचे परमिट तिने ताईने दिले, पाच हजार परमिट वाटप केले. आज आपले जय सिद्धेश्वर अजून शरद बनसोडे साहेब आज काही पण काम केले नाही. अजून विधानसभेमध्ये आर आरटीओने पंधरा पंधरा अठरा अठरा हजार रुपये दंड मारत होतं. मग त्या टायमाला आम्ही ताईला भेटलो आमच्या युनियनच्या युनियनच्या माध्यमात जाऊन ताई विधानसभेमध्ये उठाव करून त्या आरटीओला बोलून आमच्या रिक्षावाले रिक्षावाल्याविषयी काही भेटत नाही असं तुम्ही दंड माफ करा म्हणून तातडीने आरटीओने दंड माफ केलेला आहे. आज आम्ही सगळे रिक्षावाले, तुम्ही ज्या पॅसेंजर बसतात पॅसेंजर बसतात सोलापूर जिल्ह्यामधले आपण सगळ्याला.